नमस्कार मित्रांनो, NSB Digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण e shram card 3000 rupaye mahina हा कोणाला मिळणार, कशा पद्धतीने यामध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण जर ई श्रम कार्ड काढले असेल तर आपल्याला त्यामध्ये कोणत्या प्रकारचं बेनिफिट 3000 रुपये महिना कशा पद्धतीने आपल्याला मिळणार आहे, तर यावर ई श्रम पोर्टलवर याबद्दल माहिती दिलेली आहे का नाही त्या संदर्भात आपण ई श्रम पोर्टलवर जाऊन चेक करणार आहोत. तर तो महिना आपल्याला कशा पद्धतीने मिळणार आहे, त्यासाठी कोणतं रजिस्ट्रेशन आपल्याला करावे लागेल, त्यासाठी आधी आपल्याला ई श्रम कार्ड काढणं गरजेचं आहे. ई श्रम कार्ड कशा पद्धतीने काढायचं या संदर्भात पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ आपण NSB Digital Marathi चॅनलवर पाहू शकता. क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर आपण ई श्रम कार्ड या ऑफिशियल वेबसाईटला आलेलो आहोत. त्यानंतर हे इथं बघा, your pension of RS 3000 रुपये मंथली. तर यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन मानधन योजनामध्ये रजिस्ट्रेशन करावे लागेल. त्यासाठी आपल्याला आधी ई श्रम कार्ड काढणं गरजेचं आहे. त्यानंतर मानधन योजनामध्ये रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं हे आपण आज थोडक्यात चेक करून घेऊया. त्यानंतर याचं बेनिफिट, याचा लाभ आपल्याला कशा प्रकारे भेटणार आहे, तर त्याचा एक चार्ट दिलेला आहे, तो चार्ट आपण थोडक्यात समजून घेऊया. चार्ट कंट्रीब्युशन चार्ट यामध्ये क्लिक करायचं आहे. तर आपण ई श्रम कार्ड हे 18 वर्ष वयापासून ते 60 वयापर्यंत हे ई श्रम कार्ड आपण काढू शकता. तर त्यामध्ये बेनिफिट कसं आहे, महिन्याला आपलं वय जर 18 असेल तर इथं मॅथली इथं बघा 55 रुपये आपण मॅथली जर आपण दिले तर त्यामध्ये गव्हर्मेंट मॅथली आपल्याला इथं 55 रुपये, तर असे टोटल अमाऊंट आपली 110. अशा प्रकारे प्रत्येक महिन्याला आपण जेवढी रक्कम आपण इन्व्हेस्ट करू तेवढीच रक्कम मॅथली गव्हर्मेंट सरकार आपल्याला इन्व्हेस्ट करणार आहे. अशा पद्धतीने 18 ते 60 वयापर्यंत जे टोटल होईल त्यामधील आपल्याला 3000 रुपये, 2500 रुपये अशा प्रकारे हा महिना हा मिळणार आहे. अशा पद्धतीने मानधन योजनेअंतर्गत ई श्रम कार्ड धारकांना हा मॅथली पेन्शन अशी पेन्शनच्या स्वरूपामध्ये मिळणार आहे. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. ई श्रम कार्ड धारकांना 3000 रुपये महिना कशा पद्धतीने मिळणार आहे याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती पाहिलेली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याबद्दल अजून रजिस्ट्रेशन चालू झाल्यानंतर ई श्रम कार्ड मानधन योजनामध्ये रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे या संदर्भात पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती दिली जाईल. धन्यवाद.